पहिलं महत्त्वाचं लक्षात ठेवा, काळजी ही काही आपल्या नोकरीसारखी नाही. ती आपल्यावर जबाबदारी घालत नाही. काळजी आपल्या शरीरावर आणि मनावर परिणाम करते, पण आपल्याला काहीच सुधारता येत नाही. त्यासाठी काळजी घेणं थांबवायला हवं. सकारात्मक विचार करा. कसं? जेव्हा तुमचं मन नकारात्मक विचारांनी भरलेलं असतं तेव्हा त्याच्यातून सकारात्मक विचार कसे आणता येतील हे खूप सोपं आहे. यावर मी मात करू शकतो असं ठरवा. मी यातून बाहेर पडू शकतो असं ठरवा. तुमच्या विचारांमध्ये सकारात्मकतेची ताकद आहे. आताचं महत्त्व तुम्हाला माहीत का आहे का नाही? वर्तमान काळ म्हणजे किती महत्त्वाचं आहे. तुम्ही भविष्याची चिंता करत असाल तर तुमचं आता चुकतं. काळजी म्हणजे जास्त विचार. तुमचं लक्ष सध्याच्या क्षणावर असायला पाहिजे. स्वतःच्या क्षमतावर विश्वास ठेवा. तुम्ही काय करता, कसे करता आणि यशासाठी काय करता यावर विश्वास ठेवा. तुमच्याकडे असलेल्या क्षमतांवर विश्वास ठेवा. तुम्ही आपल्या संघर्षातून शिकता, वाढता आणि अधिक बलवान बनता. कधी कधी तुम्ही खूप काळजी घेता, यामुळे तुम्ही विचारात पडता. यासाठी स्वतःला श्वास घ्या, थोडं थांबा आणि शांत व्हा. कधी कधी सर्वात जास्त आवश्यक गोष्ट म्हणजे एक छोटासा विरामचिन्ह घेणं. श्वास घ्या, शांत व्हा आणि त्या क्षणात जरा विचार करा. माझं पुढे काय होणार असं विचारून काळजी घेणं सोडून द्या. आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. मित्रांनो, काळजीला गोडवट करू नका. चिंता करत बसल्याने काहीही बदलणार नाही. विश्वास ठेवा की प्रत्येक दिवस तुम्हाला एक नवी संधी देतो. काळजी सोडा आणि आपल्या भविष्याचा चेहरा आपल्या हातात घ्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मित्रांसोबत शेअर करा. पुढील व्हिडिओमध्ये एक नवीन संदेश, नवीन प्रेरणा घेऊन येत आहोत.